कुकरची फक्त 1 शिटी काढून तेलामध्ये अजिबात न विरघळणारी अशी मस्त रंगाची ही गुलाबजामुन होत असतात. गुलाबजामुन बनवायला अतिशय सोपे आहे, शिवाय मोजक्या साहित्यात ही गुलाबजामुन होत असतात. बघू शकतात गुलाबजामुन तुम्हाला कापूनही दाखवते. मस्त स्पंजी आणि रसरशीत असे हे गुलाबजामुन झालेले आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. गुलाबजामुन करण्यासाठी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकलं, खाली रिंग ठेवायची आहे. आता हे रताळू घेतलेले आहे. गुलाबजामुन करण्यासाठी रताळू आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. रताळूला धूळ माती वगैरे चिटकलेले असते ना, म्हणून आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि जर का जाड असतील तुम्ही घेतलेले रताळू तर मग त्याचे तुकडे करून घ्या आणि मग कुकरच्या डब्यामध्ये असे ठेवून कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरला 1 शिटी काढून घ्यायची आहे. बघू शकता या ठिकाणी 1 शिटी निघालेली आहे. पूर्ण वाफ निघाल्यानंतर झाकण उघडून घेतलेलं आहे आणि असे हे रताळू काढायचे आहे डब्यातून. शक्यतो रताळू खूप असे बारीक घेऊ नका, मीडियम किंवा असे थोडेसे जाड साईजचे रताळू घेतले ना ते सोलायला अतिशय सोपं जातं. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये रताळूचे गुलाबजामुन करायचे असतील त्यानुसार तुम्हाला रताळू घ्यायचे आहे. रताळू हे सोलून झालेले आहे. त्यानंतर किसणी घ्यायची आहे. जी अद्रक किसण्याची किसणी असते ना लहान आपल्या घरामध्ये, तीच घ्यायची आहे आणि त्या किसणीने हे रताळू अशा प्रकारे खिसून घ्यायचे आहे. तर शक्यतो आपल्याला हे रताळू खिसण्यासाठी जाड खिसणीचा वापर करायचा नाही. अशा प्रकारची लहान खिसणी असते ना बारीक, तीच घ्यायची आहे. म्हणजे एकसारखी अशी बारीक हे रताळू खिसले जातात आणि छान असा लद्दा होतो. सगळे हे रताळू खिसून घेतलेले आहे. आता ह्या रताळूपासून मी तुम्हाला 2 रेसिपी करून दाखवत आहे, म्हणून 1 वाटीभर खीस असा वेगळा काढून घेते. बघू शकता या ठिकाणी 1 वाटी खीस वेगळा काढून ठेवलेला आहे. आता उरलेल्या खिसामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. सुरुवातीला पाव कप मिल्क पावडर घेतली, ती या रताळूच्या खिसामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जशी लागेल त्यानुसार मिल्क पावडर यामध्ये टाकायची आहे. व्यवस्थित अशी छान हे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपले गुलाबजामुन छान असे स्पंजी होण्यासाठी यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा बेकिंग सोडा घालायचा आहे. सोडा टाकला, पूर्ण संपूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे जे मिश्रण आहे सैलसर आहे, यामध्ये आणखी थोडी थोडी करून अशी ही मिल्क पावडर आपल्याला टाकायची आहे. अशा प्रकारे थोडी थोडी मिल्क पावडर टाकून असा घट्टसर आपल्याला हा गोळा करायचा आहे. यासोबतच तुम्ही थोडंसं भगरचं पीठ किंवा थोडंसं राजगिऱ्याचं पीठ सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. अगदी बारीक दळलेलं असं. गोळा झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी असंच राहू द्यायचं आहे. तोपर्यंत पुढची कृती करायची आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये मेजरमेंट कपाने 2 कप पाणी घालते. 1 कप पाणी आधी टाकलेला आहे आणि हा दुसरा कप पाणी. आता त्यामध्ये 1 कप साखर घालायची आहे. पाण्याच्या निम्मे साखर टाकायची आहे. साखरसोबतच यामध्ये थोड्याशा केसरच्या काड्या घालते किंवा वेलची पूडसुद्धा तुम्ही टाकू शकता.
आता साखर आणि पाण्याचा आपल्याला पाक करायचा आहे. पाक म्हणजे एक तारी वगैरे करायचा नाही, तर असा ह्या पाण्याला चिकटसरपणा येईल तोपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता हे पाणी उकळत आहे म्हणजेच पाक होत आहे गुलाबजामुनचा, तोपर्यंत या पिठाचे आपल्याला गुलाबजामुन करून घ्यायचे आहे. हाताला तेल किंवा तूप लावायचं आहे. अगदी थोडंसं तूप लावलं. बघू शकता जसा खव्याचा उंडा होतो ना गुलाबजामुनचा, त्यानुसारच हे पीठ होत असते. आणि असे मीडियम साईजचे हे गुलाबजामुन मी करून घेते. मला ज्या साईजचे हवे, थोडेसे लहान किंवा मोठे किंवा मीडियम, त्या साईजनुसार तुम्ही हे गुलाबजामुन वळून घ्यायचे आहे. अगदी सहज हे गुलाबजामुन वडले जातात, कुठेही क्रॅक होत नाही किंवा काही नाही. बघू शकतात अगदी पेढ्यासारखं स्मूथ असं हे पीठ होत असतं. अशाच प्रकारे हे सगळे गुलाबजामुन वळून घेते. आता या ठिकाणी एवढ्या ह्या पिठाचे एवढ्या प्रमाणामध्ये हे गुलाबजामुन वळून झालेले आहे. पाक बघू. गुलाबजामुन वळून घेतले तेवढे 10 मिनिटांपर्यंत हा पाक उकळत होता. बघू शकता पाकाला आपल्याला असा एक तारी वगैरे करायचा नाही, तर हलका असा चिकटसरपणा येऊ द्यायचा आहे तोपर्यंत हा उकळून घेतलेला आहे. चिकटसरपणा आलेला आहे पाकाला. त्यानंतर गॅस बंद करून ही कढई खाली उतरून ठेवायची आहे. आता हे गुलाबजामुन आपल्याला तळायचे आहे, तर गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेलामध्येच हे गुलाबजामुन मी तळून घेते. तेल सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप असं कडकडीत सुद्धा नाही ठेवायचं आणि गार सुद्धा नाही. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर असे बुडबुडे निघायला हवे, त्यानुसार तेल हे तापलेलं असावं. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची नाही, तर कमी ते मीडियम गॅसवरतीच हे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे ढवळत घ्यायचे आहे, म्हणजे सर्व बाजूंनी एक सारखे असे हे गुलाबजामुन तळले जातील. बघू शकता कुठेही तेलामध्ये हे गुलाबजामुन विरघळत नाही किंवा तळाही जात नाही. आता गुलाबजामुनना पाहिजे तसा छान असा मस्त रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. पूर्ण तेल हे निथळून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात गुलाबजामुन हे तेलकट होत नाहीत. प्लेटमध्ये काढून ठेवू. तशाच प्रकारे आणखी राहिलेले सगळे गुलाबजामुन आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता ह्यावेळेस आधीपेक्षा मी जास्त गुलाबजामुन कढईमध्ये घालते आणि तळून घेते. बघू शकता काय मस्त असा रंग दिसत आहे गुलाबजामुनना. असे रंगावरती तळून झाले का मग तेलाच्या आतून काढून घ्यायचे आहे. असे लगेचच पाकामध्ये हे गुलाबजामुन आपल्याला सोडायचे नाहीत, प्लेटमध्ये काढायचे आहे आणि थोडे गार झाल्यानंतरच मग पाकामध्ये टाकायचे आहे. एकही तुम्हाला क्रॅक या गुलाबजामुनवरती अजिबात दिसत नाही. अर्धवट असे गार झालेले आहे आणि त्यानंतरच मग पाकामध्ये सोडते. मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित पूर्णपणे असे हे पाकामध्ये गुलाबजामुन आपण मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर मग झाकण ठेवून असंच अर्धा ते 1 तासासाठी पाकामध्येच हे गुलाबजामुन राहू द्यायचे आहे, म्हणजे छान आतपर्यंत पाक जाईल म्हणून झाकण ठेवायचं आहे.
आता 1 तासानंतर मी तुम्हाला दाखवते. गुलाबजामुन प्लेटमध्ये घेते आणि तुम्हाला कापून सुद्धा दाखवते. बघू शकता आतमध्ये सुद्धा छान असे रवेदार हे गुलाबजामुन होत असतात आणि मस्त स्पंजी झालेले आहे. यामध्ये चिमूटभर आपण खाण्याचा बेकिंग सोडा वापरलेला होता ना, त्यामुळे मस्त असे स्पंजी होतात आणि आतपर्यंत हा पाक जातो. जसे आपण खव्याचे गुलाबजामुन करतो ना, तशाच पद्धतीने हे सुद्धा गुलाबजामुन होत असतात आणि स्पंजी सुद्धा तुम्ही पाहू शकतात. अगदी सहज असे लगेचच दाबले जातात, एवढे मस्त स्पंजी आणि रसरशीत आपले हे गुलाबजामुन झालेले आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारी चविष्ट ही रेसिपी आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपीचा आपण दुसरा प्रकार पाहूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे. 1 चमचा तूप घातलं. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्या आवश्यकतेप्रमाणे आणि आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहे. ड्रायफ्रूटचे थोडे काप घातले, थोडेसे काप हे परतून घ्यायचे आहे. हलके असे लालसर रंगावरती आले का त्यामध्ये रताळूचा 1 वाटी किस घेतलेला आहे, जो आपण आधीच काढून ठेवलेला होता तो किस घालायचा आहे. शिजून घेतलेला आणि त्यानंतर खिसणीने खिसून घेतलेला हा रताळूचा किस आहे. कढईमध्ये घातला, परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी गॅसवरती साधारण 1 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवायची आहे, म्हणजे हा कुठेही करपत नाही कढईला. बघू शकतात असा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्या चवीनुसार साखर घालायची आहे किंवा तुम्ही खिसून घेतलेला गूळ सुद्धा घालू शकतात किंवा गुळाची पावडर सुद्धा वापरू शकता. 2 चमचे साखर घातली. सगळं हे साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच ही साखर विरघळली जाते. साधारण अर्ध्या ते 1 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे कमी गॅसवरती. पूर्णपणे साखर ही विरघळलेली आहे आणि शिऱ्याला असा छान घट्टसरपणा आलेला आहे. आपला हा रताळूचा अगदी झटपट आणि चविष्ट शिरा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती सोप्या पद्धतीने आहे. तुम्ही नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.